गावातील भांडणाचे मूळ कौटुंबिक कारणांमागील प्रमुख कारण दारू असल्याने जिल्ह्यातील अवैध हातभट्टी बंद व्हावी म्हणून सप्टेंबर दोन हजार एकोणीस पासून ग्रामीण पोलिसांनी ऑपरेशन परिवर्तन हाती घेतला. दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाने हातभट्टी मुक्त गाव अभियान सुरू केले. मात्र अवैध हातभट्ट्यांवर आणि गावागावातील विक्रेत्यांवर कारवाई करायची कोणी, या बाबतीत पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवित आहेत. त्यामुळे जिल्ह्यात हातभट्टीचा महापूर आला असून गावागावात खुलेआम अवैध हातभट्टीची विक्री सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील चौपन्न गावांमध्ये ठिकाणे पिढ्यानपिढ्या अवैध हातभट्टीचा व्यवसाय करणारे आहेत. त्यात तरुण मुले, महिला गुंतले आहेत. त्यांना या अवैध व्यवसायातून बाहेर काढून जिल्ह्यातील कौटुंबिक वाद, छोटी मोठी भांडणे कमी व्हावीत हा उद्देश ऑपरेशन परिवर्तनाचा आहे. पण हातभट्टी मुक्त जिल्ह्यासाठी संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांकडे त्यासाठी वेळ नाही हे विशेष. दुसरीकडे ग्रामीण पोलिसांनी पूर्वीच्या अधिकाऱ्याच्या अभियानाला बगल देऊन विकसित अभियान गाव, ऑपरेशन पहाट, सेंद्रिय शेती अभियान नव्याने सुरू केले आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्टीऐवजी देशी विदेशी दारू वाहतूक, परमिट रूम, बियर बार अशा बाबींकडेच अधिक लक्ष आहे. दोन्ही यंत्रणेला हातभट्टीवरील कारवाईसाठी वेळ नसल्यानं बंद होण्याच्या मार्गावरील हातभट्ट्या तळहिप्परगा, मुळेगाव तांडा, कोंडी, दोड्डी अशा सतरा ते एकोणीस ठिकाणी आता दिवस रात्र सुरू आहेत. शेकडो तरुणांना विषारी हातभट्टीच्या सेवनामुळे जीव गमवावा लागलाय. ग्रामीण पोलीस असो की राज्य उत्पादन शुल्क विभाग, या यंत्रणेच्या पथकाने कधीही छापा टाकला तेव्हा हजारो लिटर गुळ मिश्रित रसायन सापडतेच. शेकडो लिटर हातभट्टी देखील आढळते. विना नंबर प्लेटच्या वाहनातून मध्यरात्री दीड दोनच्या सुमारास अवैध हातभट्टी गावागावात पोच केली जाते. त्या हातभट्टीनं अनेकांचे संसार मोडलेत तर अनेकांचा संसार उद्ध्वस्त केला आहे. तरी देखील शासकीय यंत्रणेला हातभट्टी बंद करता आलेलं नाही, ही महिलांची खंत आहे.